फायनली आम्ही त्या गावात पोचलो आहे ज्या गावात कार्यक्रम आहे. कार्ल मुगाव या गावाचं नाव आहे. नाव पण खतरनाकच आहे हा. हे बघ, समोर दर्गा दिसत आहे समोर. बरोबर पोहोचलोय आपण आता. समोर दर्गा आहे. वा, कधी जाऊन बघायची आपल्याला कोणाची दर्गा आहे.
हे बघा, हे जे तुम्हाला लांबून दर्गा दिसत आहे ते हजरत दाऊद मलिक रहमतुल्ला अले यांची ही दर्गा आहे. ही दर्गा खूप जुनी आहे. पाहू शकता तुम्ही ही दर्गा.
नितीन शेठ, घ्या बोकड. चला लवकर उरका आवडा. हा, कसा आहे पालवा? एक नंबर आहे का ना बोकड?
आता आम्ही दर्गेच्या आतमध्ये प्रवेश करायला आलो आहोत. आतमध्ये जाऊन इथे गलफ चादर चढवण्याचा कार्यक्रम होईल आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतर बाहेर बोकड कापण्याचा कार्यक्रम होईल. पहा दर्गा. आलेलो आहे आत. ओ भाई, आवला पटापटा. दुसऱ्यांचे कार्यक्रम होऊन जेवण खावणं करून निघायच्या तयारीत माणसं. आमचं कधी व्हायचं? लय लांब जायचंय आम्हाला.
कुठं आलाय नाना चुलीच? किती? एक चुलण पेटवण्यासाठी तीन तीन प्लेयर. अरे वा.
अय, चुलण पेटलंय, चला त्याच्यावर पातेलं ठेवा लवकर. चला लवकर उरका.
तुमचं झालं असलं तर माझं. कांदा लाल होऊन दे गेला का आधी ए.
हे बापूची kanduri mutton कंदुरी जत्रा. 1 2 3 4 5 पिलेर खास kanduri mutton बनवण्यासाठी. ब्रँड is brand, लावा ताकद. करायचा तर असा करायचा उगा नव्हे. धन्यवाद, ऑर्डर दिल्याबद्दल धन्यवाद. 1 2 3 4 5 6 7 8 आचारी मित्रांनो, 8 एक नाही. ह्याला म्हणायचं kanduri mutton. हा, नाद करायचं नाही, नाद नाद केला पण वाया नाही गेला असा विषय झाला पाहिजे. टॉपचा विषय. बापूची kanduri mutton कार्यक्रम जत्रा, बापूचं kanduri mutton कार्यक्रम. मग मी काय म्हणतोय, मटन टाकू तर बाकीचे सगळे आपापल्या पद्धतीने बघा कुठं काय गावतोय का. इथं नका बघू आता सगळी दोघं तिघ जण ठेवा राहून द्यायचं, बाकीचे जण बघा आपापले काम. टट्टू आचारी बापूचा kanduri mutton कार्यक्रम.
चांगल्या असं मिठाचं पाणी
मनाने सुटतोय पाणी दादा, तू जा का आधी, तू नको काय
खाली पळ त्याला लांबून लावून बांधा खाली सगळे.
तुम्ही फक्त जरा घरात बाकीचे खावा येऊन द्या. वेड गावातील खूप प्रसिद्ध असे दोन आचारी टटू बनाना आणि आमच्या बापूची कंदुरी, बापूची कंदुरी,
थोडा वेळ तरी मारतोय.
आमच्या बापूची कंदुरी आणि फेमस
आचारी ही दुसरा.
फेमस आचारी टटू आणि माग नितीन राऊत. जेसीबी ऑपरेटर कमी पण आचारी जास्त आहे का. एकशे एक बडकर नमुने भेटतात तुम्हाला आमच्याकडे, 101 बडकर.
आता आम्ही दोघं तुमची आम्ही दाखवतो कशी करतात बुडकी.
बनाना सुपर डुपर आचारी नाद घोडा kanduri mutton स्पेशल आचारी.
झाडाखाली मस्त पैकी असं भाकरी बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे इकडे. अरे वा, गरम गरम भाकरी.
अशा तऱ्हेने kanduri mutton बनवण्यासाठी स्पेशल नवव्या आचार्याचा हात लागलेला आहे. हा, आचार्यांचा ऐका नाही, हा ही भाजी झाली. आता हे दुसरे दहावे आचार्य आलेत. आचार्य नंबर 11. मित्रांनो, मसाला फायनल झाला.
हे यार आचार्यांनो, इकडं भाकरी होत आल्या, तुमचं का व्हायचं? अरे शिजवा पटापटा. आता इकडं भाकरी झाल्या, घ्या लवकर, आपलं उरकत.
बाबा, ही तुमची जुनी पद्धत बुडाली आता. फायनली मटण शिजलेलं आहे. हाय हाय, इथंच आहे.
हा हा, कसा आहे गड? सूपचा तर इतका खमंग वास सुटलाय का नाही बाबा बाबा, आता काय बोलू. आहा, लयच खमंग वास येतोय राव. हे टटू आचारीचा सूप. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी की आता आमचं कंदुरीचं मटण पूर्णपणे शिजलेलं आहे. कसा आहे गड? तर्री, रशी, पातील. चला, पंगत बसून जेवणाची वाढायची तयारी करा. चला कार्यकर्त्यांनो, वाटा.
ए, मिठाचा रसा टाक, रसा टाक बापे, रसा टाक, रसा टाक कडू.
बंडाना, काय लिंबू फिंबू मीठ पीठ लागतंय का? त्याला विचार.
बंडाना, मीठ पीठ लागलं तर काय मागा, तुम्हीच भाजी बनवली मला काय करत नाही. आ नववे न दहावे आचारी मेत्रे सागर माने, तरी आणू का? बंडाना बसतो जेवायला, तुम्ही घ्या जेवण आधी. काय आणायचं का इकडं?
थोडं राहिलं का?
पळी आणू का पळी?
मित्रांनो, अशा तऱ्हेने आमचा कंदुरीचा बेत झालेला आहे. पिराची जत्रा, बापूच बोकड आणि बेत कंदुरी मटणाचा. अशा तऱ्हेने आमचा पूर्ण कार्यक्रम कंदुरीचा झालेला आहे. तर याचबरोबर आता भेटूया पुढील अशाच जबरदस्त व्हिडिओमध्ये. चला, तोपर्यंत टाटा, बाय बाय. मलिक साहेब की दो चारो दिन.